या ठिकाणी पहा, शिक्षणाचा 10 कलमी कार्यक्रम जो अंमलबजावणी करणारे बघा, गुणवत्ता शैक्षणिक विकास कार्यक्रम. तर यामध्ये शिक्षणाचा 10 कलमी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तो कोणकोणता या ठिकाणी आपण पाहूया. राज्यगीत व मराठी भाषा प्रभावी अंमलबजावणी करणे. 2, विद्यार्थी केंद्रित गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण देणे. शाळा भेटीचा कृती कार्यक्रम आखणे. सर्व शाळांचा विविध योजनाद्वारे भौतिक सुविधा पाहणे. आनंद गुरुकुल विशेष नैपुण्य निवासी शाळा स्थापन करणे. शिक्षक भरती प्रक्रिया जलद गतीने राबवणे. शिक्षक व इतर कर्मचारी अधिकारी यांचे शिक्षण बाह्य काम कमी करणे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण अंमलबजावणी करणे. नाविन्यपूर्ण व गुणात्मक कार्य संपन्न करणारे शिक्षक, सेवाभावी संस्था, शाळा व्यवस्थापन समिती, शैक्षणिक संस्था, अधिकारी यांचा गौरव करणे. 10, विद्यार्थी आरोग्य व पोषण कार्यक्रम सक्षमपणे राबवणे. याचे सविस्तर वर्णन या ठिकाणी आपण पाहूया. या 10 कलमीचा शिक्षणाचा 10 कलमी कार्यक्रम कसा अंमलबजावणी करणार आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. राज्यगीत व मराठी भाषा प्रभावी अंमलबजावणी करणे. महाराष्ट्र राज्यगीत म्हणजे जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा या गीताची सर्वत्र अंमलबजावणी करणे. आपल्या परिपाठाच्या वेळेस होते की नाही हे तपासणी होणार आहेत. महाराष्ट्र सरकारने जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा या क्रांतिकारी ऐतिहासिक गीताला शासनाने महाराष्ट्र राज्यगीताचा दर्जा 1 फेब्रुवारी 2023च्या शासन निर्णय संकीर्ण यानुसार दिला आहे. त्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. या अनुषंगाने राज्यातील सर्व माध्यमाच्या शाळा व महाविद्यालयात परिपाठात राष्ट्रगीतानंतर राज्यगीत गावे. तसेच राज्यातील सार्वजनिक संस्था, उपक्रम, विविध सांस्कृतिक व राज्य शासकीय कार्यक्रमात सुरुवातीला राष्ट्रगीत व नंतर राज्यगीत म्हटले जावे. यानुसार प्रभावी अंमलबजावणी करणे. राज्यगीताच्या माध्यमातून नवी पिढी सुसंस्कृत करताना महाराष्ट्र अभिमान व इतिहासाची स्फुलिंग चेतवून नवा उत्साह निर्माण होईल. आता बघा दुसरं, या अ आणि यातला ब मध्ये मराठी भाषा बंधनकारक. शासन निर्णय दिनांक 14 मार्च 2024 अन्वये सर्व माध्यमाच्या शाळांमध्ये मराठी विषय अनिवार्य केला आहे. म्हणजे 14 मार्च 2024च्या शासन निर्णयानुसार मराठी भाषा अनिवार्य केला आहे, कंपल्सरी केलेलं आहे. त्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येईल. सर्व माध्यमाच्या शाळांमध्ये अधिकारी, शिक्षक, मुख्याध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी सर्वांना मराठी भाषा येणे व व्यवहारात वापराच्या दृष्टीने मराठी भाषा ज्ञान परीक्षा आयोजन त्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येईल. बघा, विद्यार्थी केंद्रित गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण.
आपल्या शाळेत या गोष्टीचे देखील व्हिजिट होणार आहेत, तपासणी होणार आहेत. 0 ते 8 वर्षामध्ये बालकांचा मेंदू अधिक उत्तम गतीने घडतो असं शास्त्र सांगते. त्यामुळे गुणवत्ता वाढीसाठी पूर्व प्राथमिक शिक्षण बळकट करण्यासाठी बालवाडी, अंगणवाडी भर देण्यात येईल. प्रत्येक विद्यार्थ्यास वय वर्गानुसार वाचन, लेखन, गणन, संभाषण या चार बाबीकडे लक्ष पुरवण्यासाठी कार्यवाही. विद्यार्थ्यांना हसत खेळत व आनंददायी शिक्षण देणे. आनंददायी शिक्षणासाठी मनोरंजक व क्रियाशील अध्ययन अध्यापनाचा वापर करणे. स्वयं अध्ययन शिक्षण पद्धतीचा अवलंब करावा. आनंददायी शिक्षणात सजगता, कथा, कृती, अभिव्यक्ती या बाबींचा विचार करण्यात आला आहे. अध्ययनाची रुची वाढवण्यात भर देणे. कृतीयुक्त अध्यापन व ज्ञानरचनावाद याचा वापर करणे. 21व्या शतकातील स्पर्धेच्या युगात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणे. शालेय अभ्यासक्रमात CBSEच्या धर्तीवर अभ्यासक्रम राबविणे. तर बघा, शाळा भेटीचा कृती कार्यक्रम काय आखलेला बघा. शालेय शिक्षण मंत्री यांनी शाळांचे गुणवत्ता निरीक्षण व विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी शिक्षण मंत्री ते केंद्र प्रमुख यांना शालेय भेटी अनिवार्य केले. बघा, सर्वांना शाळा भेटी अनिवार्य केले आहेत. शिक्षण मंत्री ते केंद्र प्रमुख यांना देखील शाळा भेटी अनिवार्य केले आहेत. या भेटीचे पुढील बाबीचे निरीक्षण करण्यात आहेत. बघा, शाळेत येऊन गुणवत्ता विकासमध्ये तपासणीमध्ये काय काय पाहणार आहे, तर शाळेतील विद्यार्थ्यांची उपस्थिती, शिक्षकांची उपस्थिती व अध्यापनाची गुणवत्ता, शाळेतील मूलभूत सुविधा जसे जसे की स्वच्छता, पाणीपुरवठा, वीज इत्यादी, विद्यार्थ्यांना मिळणारे शालेय पोषण आहार, सर्व शाळांचा विविध योजनाद्वारे भौतिक विकास, शाळांचा पायाभूत विकास करण्यासाठी शासनाच्या विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी करणे, शाळांच्या भौतिक सुविधा परिपूर्ण करण्यासाठी निधी उपलब्ध करणे, शाळांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी जिल्हा नियोजन समिती म्हणजे MREGS, Jal Jeevan mission, 14वा व 15वा वित्त आयोग, जिल्हा परिषद सेस निधी, क्रीडा विभाग निधी, स्थानिक विकास निधी, सेवाभावी संस्था, समाज कल्याण, आदिवासी विकास विभाग, लोकसहभाग, शैक्षणिक उठाव, CSR fund, गौण खनिज अशा विविध पर्यायाचा कृतीयुक्त वापर करणे. आनंद गुरुकुल म्हणजे विशेष नैपुण्य निवासी शाळा स्थापन करणे. महाराष्ट्र राज्य परीक्षा मंडळाच्या इयत्ता 9वी ते 12वीच्या अभ्यासक्रमासोबतच क्रीडा, कला, शास्त्र तंत्रज्ञान, अपारंपरिक ऊर्जा, संवाद कौशल्य, वित्तीय सेवा, व्यवस्थापन, आरोग्य सेवा, जागतिक पर्यटन, कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे AI, शास्त्र विकास इत्यादी विषयाच्या अभ्यासक्रमाचे शिक्षण विद्यार्थ्यांना दिल्यास त्यांना भविष्यात त्या त्या क्षेत्राच्या उच्च शिक्षणाची गोडी निर्माण होऊन त्या विषयातील योगदान व देशात उच्च दर्जाचे मनुष्यबळ निर्माण करण्यासाठी आनंद गुरुकुल विशेष नैपुण्य निवासी शाळा स्थापन करण्यामागचा हा उद्देश आहे. तालुक्यात एक आदर्श शाळा म्हणजे मॉडेल स्कूल, अभ्यासिका, वाचनालय, प्रयोगशाळा, खेळ, परसबाग इत्यादी सुविधा पूर्ण असलेली एक तालुक्यातील एक आदर्श शाळा निवड करणे. 200 पटावरील शाळा, प्रत्येक शाळेत एक आदर्श वर्गखोली, स्मार्ट क्लासरूम स्थापन करणे.
शिक्षक भरती प्रक्रिया जलद गतीने राबवणे. सर्व जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये रिक्त पदे भरण्याची कार्यवाही करण्यात येईल. अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षकांना समायोजन करणे. संस्थांच्या शाळांमध्ये पवित्र पोर्टल माध्यमातून उपलब्ध जागाबाबत टप्प्याटप्प्याने शिक्षक भरण्याची कार्यवाही करण्यात येईल. शिक्षक भरती अनुषंगाने पदवीधर शिक्षक, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी या पदाची पदोन्नती देखील कार्यवाही करण्यात येईल. शिक्षक व इतर कर्मचारी अधिकारी यांचे शिक्षणबाह्य काम कमी करणे. शिक्षकाचे अशैक्षणिक कामे कमी करणे, अडीअडचणीचे निराकरण करून अध्यापनासाठी मुबलक वेळ उपलब्ध करून देणे. शिक्षकांना अध्यापन व्यतिरिक्त आवश्यक अशैक्षणिक कामे कमी करणे. शिक्षक हा शिक्षणातील प्रमुख कणा आहे. शिक्षकांना अध्यापनात पुरेसा वेळ मिळावा यासाठी राष्ट्रीय जनगणना, निवडणूक व या व्यतिरिक्त कुठलेही काम देण्यात येणार नाही. यासाठी दिनांक 23/8/2024च्या शासन निर्णयानुसार कार्यवाही अंमलबजावणी करण्यात येईल. अशैक्षणिक व शाळाबाह्य कामे कमी करण्यासाठी समितीचे गठन करून कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात येईल. शाळा व्यवस्थापन समिती सक्षमीकरणात पालक व नागरिकांचा सहभाग वाढवणे. शाळेचा सर्वांगीण विकास करण्यासाठी शाळा व्यवस्थापन समिती सक्षम करण्यासाठी काही बाबी नव्याने समाविष्ट करण्यात येतील. शाळांमधील विद्यार्थ्यांची अनुपस्थित पाहता पालकांचे प्रबोधन करून अनुपस्थित विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी शाळा व्यवस्थापन समितीस ठोस पावले उचलले असे नियोजन करण्यात येईल. विद्यार्थी, शिक्षक, पालक या त्रिसूत्रीचा वापर करून गावातील नागरिकांचा प्रत्यक्ष सहभाग वाढवून शाळा व्यवस्थापन समिती सक्षम करण्यात येईल. पुढचं पाहता राष्ट्रीय शैक्षणिक धोरण अंमलबजावणी करणे. राज्याच्या शैक्षणिक धोरणातील विद्यार्थी, पालक, शिक्षक, व्यवस्थापन समित्या, शैक्षणिक संस्था, शिक्षण तज्ज्ञ यांच्या विचारातील सकारात्मक मुद्द्यांचा समावेश करणे. राज्याच्या शैक्षणिक धोरणातून अभ्यासू पालक यांचा संवाद, समन्वयक यांचा आशा, आकांक्षा, मनोगतांचा विचार करून आराखडा तयार केला जाईल. पालकांचा शिक्षणविषयक संकल्पना, त्याचे शालेय कामकाजात योगदान, सहभागी विद्यार्थी, प्रगतीबाबत सकारात्मक विचार अंतर्भूत करणे. राज्याच्या शैक्षणिक धोरणात प्रयोगशील शिक्षकांचे, शिक्षण तज्ज्ञ, शाळा व्यवस्था समितीचे पदाधिकारी, शैक्षणिक संस्थांचे पदाधिकारी या सर्वांचे शिक्षणविषयक कृतिशील सकारात्मक विचारांचा समावेश करणे. बघा, नववं बघूया या ठिकाणी. नाविन्यपूर्ण व गुणात्मक कार्य संपन्न करणारे शिक्षक, सेवाभावी संस्था, शाळा व्यवस्थापन समिती, शैक्षणिक संस्था, अधिकारी यांचा गौरव करणे. शिक्षक पालक संस्था यांच्या उत्कृष्ट कार्याची दखल घेऊन विविध पातळीवर जिल्हा, राज्य, राष्ट्रीय पातळीवर दिले जातात. याबाबत गुणात्मक अंमलबजावणी करण्यात येईल. शाळा सुधारण्यासाठी शाळा व्यवस्था समिती उत्तम कार्य करते, पण त्याचे कौतुक होत नाही. या शैक्षणिक वर्षापासूनची व्यवस्थापन समिती उत्कृष्ट काम करेल अशा समितीचे शिक्षण विभागामार्फत सन्मान करण्यात येईल. बघा, शालेय व्यवस्था समितीने जर उत्कृष्ट काम केलं तर त्यास देखील सन्मान होणार आहे.
शिक्षण खात्यामध्ये विद्यार्थ्याचा गुणात्मक दर्जा उंचवण्यासाठी शिक्षकांना सकारात्मक मार्गदर्शन करून उत्कृष्ट कामकाज करणाऱ्या क्षेत्रीय अधिकारी यांच्या नाविन्यपूर्ण कार्याची दखल घेऊन सन्मान करण्यात येईल. या सर्वांच्या ज्ञानाचा, अनुभवाचा उपयोग संपूर्ण राज्यासाठी केला जाईल. आता पुढचं पहा आणि शेवटचं या ठिकाणी बघा. 10, विद्यार्थी आरोग्य व पोषण सक्षमपणे राबविणे. विद्यार्थ्याचे दैनंदिन आरोग्य उत्तम असावे आणि वैयक्तिक स्वच्छतेला प्राधान्य देण्यात यावे. विद्यार्थ्याची आरोग्य तपासणी करण्यात यावी. त्यांचे हेल्थ कार्ड बनवून निदान ते उपचार यांचे ट्रॅकिंग व फॉलोअप घेणे. आरोग्यासह पोषणविषयक काळजी महत्त्वपूर्ण आहे. पूर्व प्राथमिक शिक्षण सक्षम व्हावे यासाठी मिनी अंगणवाडीचे धोरण आखणे, इंग्रजी माध्यमाच्या शाळांचे शुल्क आकारणीवर नियंत्रण ठेवणे, अशा प्रकारचे या ठिकाणी शिक्षणविषयक 10 कलमी कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.